भाजपाच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. भाजपच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांनी अखेर पक्षाला रामराम ठोकत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला. आज मातोश्री इथं उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेना नेते अजय चौधरी, सुनील शिंदे तसेच स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. गायकवाड यांनी दोन हजार बारा मध्ये मनसेच्या तिकिटावर आणि दोन हजार सतरा मध्ये भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवलेली होती. मात्र गेल्या काही वर्षापासून त्या भाजपपासून नाराज असल्याची चर्चा होती. संगीता गायकवाड म्हणाल्या, भाजपची विचारसरणी पूर्णपणे बदलली आहे. कार्यकर्त्यांच्या भावना, स्थानिक पातळीवरील प्रश्न आणि जनतेच्या अडचणींकडे दुर्लक्ष केलं जात आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातच खरं शिवसेनेचं विचारधन जपलं गेलंय, म्हणूनच मी हा निर्णय घेतला. या प्रवेशामुळे नाशिकमधील ठाकरे गटाला संघटनात्मक बळ मिळणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश महत्त्वाचा मानला जातोय.
आता हा प्रवाह सुरू झालेला आहे. आजपर्यंत जे मतं चोरी करून तिकडे बसले त्यांना असं वाटलं होतं की त्यांची चोरी कोण पकडू शकणार नाही, पण चोरी चोरा सकट आपण पकडलेली आहे. आणि आता या चोरांना हद्दपार करण्यासाठी काही आपण जे म्हणालात की सर्व मराठी माणसं आणि त्या मराठी माणसांबरोबरच जे अमराठी आहेत ते सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि येत आहेत, कारण कोणालाच हुकुमशाही नकोय. आपला महाराष्ट्र म्हणजे काय आहे, महाराष्ट्र नेहमी लढणार आहे. आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात, मला सर्व चॅनलच्या समोर तुम्हाला प्रश्न विचारतोय, तुम्हाला काही खोके बिके काही मिळाले का? काही धाक दपटशा, तुमच्या मागे कोणती एजन्सी? काही नाही. कारण शेवटी लालूच दाखवून घेतलेली माणसं आणि घाबरून जे पक्षांतर करतात ती नेबळट माणसं, याच्यापेक्षा हे कट्टर निष्ठावंत जे एका हेतूने आणि उद्दिष्टाने शिवसेनेमध्ये येत आहेत. मी भारतीय जनता पक्षातल्या सर्वच कार्यकर्त्यांना आज एक विनंती करतोय की आपण काय करत आहात आणि कोणतं विष पोसत आहात याच्याकडे एकदा नीट डोळे उघडून बघा आणि इतिहासामध्ये आपण या पापाचे धनी म्हणून आपली नोंद होऊ देऊ नका, हीच त्यांना मी दिवाळीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि एक नम्र विनंती करतोय. बाकी जास्त काही आता मी भाषण करण्याची आवश्यकता नाही. तसं नाशिकमध्ये एकदा येऊन गेलोय मी, नाशिकमध्ये पुन्हा येईन, पण पुन्हा येईन, पण पुन्हा येईन तेव्हा मला एक मी नाशिकमध्ये पुन्हा येईन त्यावेळेला तुमच्याकडनं एक वचन पाहिजे की मी येईन तो भगवा फडकवूनच येईन आणि तो भगवा फडकवण्यासाठी आई जगदंबा आपल्याला निरोगी उदंड दीर्घ आयु आरोग्य देवो हीच प्रार्थना करतो. सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.